सोलापूर येथील होम मैदानाजवळील एका नामांकित शाळेतील 56 वर्षाच्या शिक्षकाने एप्रिलमध्ये अंतिम सत्राच्या शेवटच्या पेपरच्या दिवशी नववीतील अल्पवयीन मुलीचा हात पकडून विनयभंग केला. उन्हाळी सुट्टी संपून पुन्हा शाळा सुरू झाल्यावर 4 दिवसांपूर्वी त्याच शिक्षकाने पीडितेचा पाठलाग करून विनयभंग करत आता तू दहावीत आहे, तुला बघून घेतो अशी धमकी दिली. विशेष बाब म्हणजे तो शिक्षक नववी दहावीतील मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देतो. मागच्या वर्षी त्याच शाळेतील एका शिक्षकाने मुलीचा विनयभंग केला होता. त्या शिक्षकाविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर आता पुन्हा त्याच शाळेतील शिक्षकाचा कारनामा समोर आला आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या सत्राचा अंतिम पेपर होता. स्वसंरक्षणाचे धडे देणाऱ्या शिक्षकाने पार्किंगमध्ये कोणी नसल्याची संधी साधून हात पकडला. त्यावेळी घाबरून ती तरुणी घरी निघून गेली आणि तिने याबद्दल कोणाला काही सांगितले नाही. शाळा सुरू झाल्यावर तो शिक्षक पीडितेवर लक्ष ठेवून होता, तिचा पाठलाग करत होता. मागील आठवड्यात त्याने पीडितेला धरण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्या शिक्षकाने पीडितेला तू आता दहावीच्या वर्गात आहेस, मी तुला बघून घेतो अशी धमकी दिली. घाबरलेल्या पीडितेने भविष्याच्या चिंतेतून ही बाब आई-वडिलांना सांगितली. हा गंभीर प्रकार ऐकून पीडित मुलीच्या आई-वडिलांनी सदर बाजार पोलीस ठाणे गाठले. त्या शिक्षकावर गुन्हा दाखल झाला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक संजीवनी भट्टे गुन्ह्याचा तपास करत आहेत. मूळचा पुण्याचा असलेल्या 56 वर्षीय शिक्षक मागील काही वर्षांपासून त्या शाळेतील नववी दहावीच्या मुलींना स्वसंरक्षणाचा विषय शिकवतो. मुलीच्या पालकांनी पोलिसात फिर्याद दिल्यावर शाळेतील CCTV footage पाहण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला. मात्र CCTV footage 15 दिवसच साठवण्याची क्षमता असल्याचे कॉलेजकडून सांगण्यात आले. शाळेत तक्रारपेटी दिसत नाही. संशयित आरोपी फरार असून त्याच्या शोधासाठी पोलिसांचे पथक रवाना झाल्याची माहिती पोलिसांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.